तब्येत बरी व्हायला हवी. अरे बाजारात जायचं म्हणजे तब्येत चांगली असायला हवी ना.
बघा नामदेवा, ही अशी प्रकृती घेऊन बाजारला निघालेत.
अरे पण
नाही नाही बाबा, हे काही योग्य नाही.
अरे पण कुणीतरी कापडं घेऊन बाजाराला जायलाच हवं ना.
मग त्यासाठी तुम्ही कशाला जायला हवंय? मी घेऊन जाईन.
काय तू जाशील? पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. अरे कधीतरी या व्यवसायात तुला लक्ष घालायला हवंच होतं. पांडुरंग.
झालं ना आता मनासारखं? हं?
हम्म, हो.
आता चाटण घ्या बरं.
ही पोर काही मला तशी सोडणार नाही. घ्यावंच लागणार बाबा. दे.
vitthal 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 vitthal. Vithu माझा लेकुरवाळा, संगे गोपियांचा मेळा.
सोपी गोष्ट नाही ती. हो ना.
माहिती नाही, नामदेव आरतीला नव्हते,
नामदेवराय पाटच बाजारात गेलेत, कापड घेऊन गेलेत.
असं आहे, बर, असं आहे.
अव दामाजीरावांना बरं नाही ना.
हो हो हो, तरीच आज नामदेव महाराज कीर्तनाला नव्हते मंदिरात.
नामा जन्मला असा अवघ्या विश्वाचा सखा, नामा पंढरीचा वासू, म्हणे जनी नामयाची दासू.
हो हो
vitthal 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 vitthal.
हो, बघा बघा, फुलाचा सुगंध मातीला म्हणतात ना, तसं ही जणी नामदेवांच्या सान्निध्यात राहून इतकी प्रगल्भ झालेली आहे.
म्हणून तर आपण नामदेवांचा सत्संग सोडत नाही.
हो हो
नामदेवांचं हरिकीर्तन म्हणजे ज्ञानभोजन, पर्वणी असते.
हो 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 हो, बघा ना, अहो पंढरपुरात इतके संत आहेत, पण नामदेवांचा अधिकार मोठा आहे. हा, पण काही पंडितांना ते मान्य नाहीये. प्रत्यक्ष परमेश्वराला जेवू घालणं हे काय सोपं काम नाहीये.
कोणी काही म्हणत ह्या कर्मठांना आपल्या स्थानाला धक्का लागेल अशी भीती वाटते.
हो. <laughs> चला चला, सायंकाळपर्यंत नामदेव आले तर मंदिरात कीर्तनाला जमूया. चला.
हो, चला चला चला.
पांडुरंग पांडुरंग. घेऊ जेवायला? हं? बर.
पांडुरंग घास कोणास बरे द्यावा? आसपास कोणीच दिसत नाही. कावळा नाही, गाय नाही, कुत्र नाही. <laughs> काय गणोबा <laughs> बसलाय निवांत? आसपास कोणी नाही. घ्या घास तुम्हीच घ्या आता. हं? तुमचं जेवण झालंय म्हणता? हा, तुमच्या दोस्ताला देतो. दगडोबा घ्या. तुमचंही झालंय म्हणताय. काय एकट्याला घास गोड लागत नाही मला. आमच्या सोबतीने जेवलात तर बरं वाटेल. हा घ्या, एक एक घास घ्याच तुम्ही. घ्या, आ घ्या दगडोबा, तुम्ही घ्या. पांडुरंग पांडुरंग. अरे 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 अरे, केवढे रखरखीतून. हं? गणोबा, रात्रीची थंडी सुद्धा वाजत असेल फार. हं? हा, तुमच्या अंगावर अंगभर कपडे सुद्धा नाहीत. फार फार वाईट वाटले हो.
vitthal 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 vitthal.
नामदेवा, अरे आम्हाला परमेश्वराने जसे पाठवले तसे आम्ही आलो. आमची काळजी कोण घेणार? कोण देणार आम्हाला कपडे? अरे गणोबा, अरे ज्या शेतकऱ्याच्या शेतातलं पाणी वाहून जाऊ नये म्हणून तुम्ही तुमच्या सर्वांगाची भिंत करून ज्याच्यासाठी अहोरात्र शेतात राबता, त्या शेतकऱ्याला सुद्धा तुमची कणव येऊ नये. हं?
हम्म, त्या शेतकऱ्याला येते आमची कणाव. त्याची बायको गौऱ्या थापते आमच्या अंगावर. नाही नाही, मग मला सांगा, मी मी काय करू शकतो तुमच्यासाठी? मला सांगा, मी काय करू? नामदेवा, अरे तू काय करणार आमच्यासाठी? आमचं नशीब आणि आम्ही काय करायचं आता? नाही नाही दगडोबा, गणोबा, हे असे असे निराश होऊ नका तुम्ही बरं. हे बघा काय आहे, ही ही सगळी ही सगळी कापडे चोपडे घेऊन मी चाललोय बाजाराला कापडाच्या व्यापाराकरता. मी एक करू शकतो, ही ही सगळी कापडं मी तुम्हाला देऊ शकतो, पण व्यवहाराचं काय? व्यवहाराचं काय घेऊन बसलास नामदेवा? पुढच्या बाजारात चुकता करून टाकू तुझा हिशेब. काय असं म्हणताय दगडोबा? नाही काय आहे, <laughs> आमचे वडील दामाशेठ आम्हाला नेहमी म्हणतात, नामदेवा तुझे व्यवहार ज्ञान शून्य. <laughs> तेव्हा व्यवहार आणि प्रेम वेगळं ठेवावं, व्यवहार चोख असावा. अगदी योग्यच म्हणतात ते नामदेवा, योग्यच म्हणतात ते. तू काही काळजी करू नकोस, तुझी सगळी कपडं आम्हाला देऊन टाक आणि पुढच्या हप्त्यात तुझे पैसे घेऊन जा. काय असं म्हणताय? बघा हो गणोबा, हा विश्वासाचा व्यवहार आहे. हो दगडोबा, तुम्ही तुम्ही होताय साक्षीदार, तुमच्या साक्षीने मी ही सगळी कापडं गणोबांना देऊन टाकतो. पण पैसे, <laughs> पैशाची जबाबदारी कोण घेणार? <laughs> नामदेवा, अहो मी घेतो, मी शब्द देतो गणोबांच्या वतीने. करा व्यवहार करा, तुमचे पैसे नक्की चुकते करतील ते. करा व्यवहार. <laughs> असं म्हणताय, करू व्यवहार, देऊ ही सगळी कापडं. बर गणोबा घ्या, तुमच्या वतीने शब्द दिलाय दगडोबांनी. हा <laughs> हे घ्या. पांडुरंग.
पांडुरंग. हे घ्या. हा, हम्म, वा, हे घ्या. हा, वा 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 वा, हे घ्या. हा, वा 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 वा. सावळे हे रूप भासे मनोहर, उभा योगेश्वर विटेवरी. बहो, आहा, काय सजलायत गणोबा, काय सजलायत. अगदी अगदी पांडुरंगासारखे गोजिरे रूप दिसते हो तुमचे.
vitthal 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 vitthal.
वा, पांडुरंग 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 पांडुरंग. बरं आहे गणोबा, धवळोबा, येतो आता आम्ही. हा, आता आपली भेट पुढच्या बाजाराला. हो, पण तेव्हा मात्र आमची अडचण करू नका हो. हा, वा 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 वा. गणोबा, अंगभर कापडा आल्यावर रूप कसं उजळून निघालंय तुमचं. हा, चला येतो आम्ही. पांडुरंग पांडुरंग, vitthal vitthal.